नमस्कार सर्वांना, मी शुभांगी. भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातील शेवटचे फक्त चार श्लोक आता राहिले आहेत, तेच आज आपण पाहणार आहोत. श्लोक क्रमांक चव्वेचाळीस. उत्सन्नकुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुम. अर्थात हे प्रजापालक, हे कृष्ण, गुरुशिष्य परंपरेद्वारे मी असं ऐकलं आहे की कुलपरंपरेचा विध्वंस करणाऱ्या लोकांना नरकातच नित्यनिवास करावा लागतो. श्लोक क्रमांक पंचेचाळीस. अहो बत महत् पापं कर्तुं व्यवसिता वयं यद्राज्यसुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यताः. अर्थात अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास तयार झालो आहोत, हे किती चमत्कारिक आहे. राज्यसुख भोगण्याच्या लोभानं आम्ही आमच्याच नातलगांनाही मारायला तयार झालो आहोत, हे फार विचित्र आहे. श्लोक क्रमांक सेहेचाळीस. यदि मामप्रतीकारम् अशस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हन्युस्तन्मे क्षेमतरं भवेत्. अर्थात शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी माझ्यासारख्या निशस्त्र आणि प्रतिकारही न करणाऱ्याची हत्या केली तर तेच माझ्यासाठी अधिक चांगलं होईल. श्लोक क्रमांक सत्तेचाळीस. संजय उवाच एवमुक्त्वार्जुनः सङ्ख्ये रथोपस्थ उपाविशत् विसृज्य सशरं चापं शोकसंविग्नमानसः. अर्थात संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनानं आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि मनामध्ये अत्यंत शोकाकुल होऊन रथामध्ये जाऊन तो खाली बसला. संपूर्ण अध्याय पाहिल्यानंतर अगदी थोडक्यात याचं तात्पर्य सांगायचं झालं तर ते असं आहे आपल्या शत्रूच्या व्यूहरचनेचं अवलोकन करताना अर्जुन रथामध्ये उभा होता, पण सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर शोकानं तो इतका व्याकुळ झाला की आपले धनुष्यबाण बाजूला ठेवून तो मटकन खाली बसला. भगवत भक्तीमधील अशी दयाशील आणि सहृदय व्यक्तीच आत्मज्ञान प्राप्त करण्यास सर्व प्रकारे योग्य आहे. आणि अर्जुन अगदीच असा दयाशील आणि सहृदय व्यक्ती असल्यामुळेच कदाचित भगवंतानी स्वतःच त्याला आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग दाखवला असावा. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे अर्जुनविषादयोगो नाम प्रथमोऽध्यायः. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. कृष्णं वन्दे जगद्गुरुं. हरये नमः. हरये नमः. हरये नमः.